सर्वांना जय भीम. आपण जर का बघितलं तर कालच एक न्यूज आपण ऐकली असेल पुण्यामधली, की एक व्यक्ती आहे की जी अमेरिकेमध्ये चांगल्या पदावरती म्हणजे इंजिनिअरिंग म्हणून चांगल्या प्रकारे किंवा एका मोठ्या कंपनीमध्ये जिनं खूप चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे आणि त्या व्यक्तीला जे आहेत त्या दोन मुली आहेत ज्या अपंग आहेत किंवा हँडिकॅप आहेत आणि त्या दोन मुली अपंग असल्यामुळे तिच्या मनामध्ये एक भीती किंवा तिच्या मनामध्ये आपण जसं बघतो की एखादी व्यक्ती आपल्या घरामध्ये देखील जर आजारी असेल तर आपल्या मनाची काय बैचेन परिस्थिती निर्माण होते किंवा कशा प्रकारे आपल्या मनामध्ये दुःखाचे तरंग किंवा बैचेनीचे जे तरंग आहेत ते निर्माण होतात आणि म्हणून अशा स्थितीमध्ये एखादी व्यक्ती सुखाचा मार्ग मिळवण्याचा प्रयत्न करत असते. आणि आपण जर बघितलं तर संपूर्ण जो भारत आहे या भारतामध्ये या माणसाच्या ज्या मनाची ही जी अशा प्रकारची प्रवृत्ती आहे किंवा मनाची अशा प्रकारची जी स्थिती आहे त्याची जागा आज मोठे मोठे बावा किंवा बुवा किंवा अशा प्रकारचे तांत्रिक किंवा मांत्रिक यांच्या माध्यमातून एखाद्या व्यक्तीला कसं त्यांचा जो साधक आहे किंवा कसं त्यांचा एक मेंबर बनवला जातो आणि त्या माध्यमातून त्या व्यक्तीची कशी लयलूट केली जाते किंवा त्या व्यक्तीला कसं लुटलं जातं किंवा त्या व्यक्तीला तिचा गैरफायदा घेऊन कसं तिच्या आयुष्यामध्ये अशा प्रकारची दिशाभूल केली जाते याचं उत्तम उदाहरण आपण काल पुण्यामध्ये बघितलेलं आहे. आणि म्हणून पुणे जे आहे हे शिक्षणाचं फार मोठं माहेरघर म्हणून ओळखलं जाते किंवा पुणे जे आहे हे शिक्षणाची एक मोठी संस्कृतीचं शहर म्हणून संपूर्ण जगामध्ये तिची ओळख आहे. आणि याच पुण्यामध्ये एक IT engineer आहे, त्याची काल झालेली जी फसवणूक आहे, जवळजवळ तिने विदेशामध्ये 16 कोटी रुपये जे मिळवले ते या मांत्रिकाने किंवा या एका विशिष्ट भोंदू मांत्रिक जी एक स्त्री आहे, एक महिला आहे आणि त्या महिलेने जे आहे या संपूर्ण कुटुंबाचे जे 16 कोटी रुपये आहेत ते जवळजवळ लुटलेलेच आहे किंवा तिचं जे इंग्लंडमधला जो बंगला आहे किंवा जो फार्म हाऊस आहे तो देखील त्या व्यक्तीनं कसं आपल्या नावावरती केलेला आहे. आणि जर आपण बघितलं तर जवळजवळ या व्यक्तीची जी आहे ती संपूर्ण जी प्रॉपर्टी आहे ते या महिला मांत्रिकाने आपल्या नावावर केलेली आहे. आणि आज एवढी सर्व संपत्ती असून देखील ती व्यक्ती जी आहे ती रेंटवरती राहते पुण्यासारख्या ठिकाणामध्ये आणि कशा प्रकारची गंभीर अवस्था तिच्या मनाची आहे ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून APP माझावरती जी ही न्यूज आहे ती काल दिवसभर तुम्ही पाहिली असाल आणि त्या व्यक्तीच्या मनाची जी स्थिती होती ती कशा प्रकारे तिच्या मनातली जी वेदना आहे ती मांडत होती ती तुम्ही काल TV समोर बघितलेली असेल. आणि म्हणून याच निमित्ताने हा व्हिडिओ जो आहे तो तुमच्यापर्यंत पोचवण्याचं किंवा कशा पद्धतीने हे जे बावा बुवा जे आहेत ते व्यक्तीला अशा अंधश्रद्धेमध्ये बुडवण्याचं काम करत असतात, हे आपण या ठिकाणी बघणार आहोत. ही जी महिला आहे, जी भोंदू मांत्रिक आहे, तिचं नाव आहे वेदिका पंढरपूरकर आणि ही जी आहे ती एक दीपक खडके नावाची जी व्यक्ती आहे तिच्या सोबत राहून किंवा हे जे दोन जे उभयत आहे किंवा या दोन जे व्यक्ती आहेत त्या त्यांचे जे साधक आहेत त्यांना असं सांगतात की आमच्या अंगामध्ये जे शंकर महाराज आहेत ते अवतरतात आणि ते आमच्या अंगामध्ये आल्यानंतर आम्ही लोकांची जी दुखणे आहेत, लोकांचे जे प्रॉब्लेम्स आहेत, लोकांच्या ज्या अडचणी आहेत ते आम्ही दूर करण्याचा प्रयत्न करतो. आणि अशा प्रकारच्या संमोहनाच्या, अशा प्रकारच्या मानसिकतेमधून लोकांना कसं त्यांचा मेंबर बनवतात आणि लोकांची कशी लयलूट केली जाते याचं उत्तम उदाहरण काल आपण पुण्यामध्ये बघितलेलं आहे. आणि म्हणून ही जी व्यक्ती आहे ती IT engineer आहे आणि तिने इंग्लंडमध्ये काम केलेलं आहे आणि त्यांना दोन जे दिव्यांग मुली आहेत त्या मुलींना बरं करण्यासाठी अशा प्रकारच्या डावपेचामध्ये ती व्यक्ती जी आहे ती खेचली गेलेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपण बघितलं तर दीपक खडके आणि वेदिका पंढरपूरकर हे जे आहेत त्यांनी या व्यक्तीची जी सर्व प्रॉपर्टी आहे ती आपल्या नावावरती करून आज पुण्यामध्ये फार मोठ्या बंगल्यामध्ये ते लोक राहतात. याचं उदाहरण आपण बघितलेलं आहे. आणि म्हणून अशा प्रकारचे बावा आहेत, जे बुवा आहेत, या बावा बुवांना महाराष्ट्रामध्ये जे अंधश्रद्धा निर्मूलन समिती आहे ती फार मोठं आव्हान करत असते. आणि म्हणून अशा बावा बुवा मांत्रिक तांत्रिकांना अंधश्रद्धा निर्मूलन समितीने केलेलं जे काम आहे ते अतिशय वेगाने पुढे नेण्याची काळाची गरज आहे. आपण जर बघितलं, डॉक्टर दाभोळकर यांनी आपल्या आयुष्याची कित्येक वर्ष हा जो बावाबुवांचा जो खोटा विचार आहे, या विचाराच्या माध्यमातून लोकांचं दडपण केलं जातं, या विचाराच्या माध्यमातून लोकांमध्ये तर्कशीलता जी आहे ती नाहीशी केली जाते आणि त्यांना संमोहित करून कशा प्रकारे त्यांना मेंबर बनवून त्यांची छळवणूक पिळवणूक केली जाते. आणि म्हणून याच्यावरती संपूर्ण आयुष्यभर डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांनी आपल्या आयुष्याचा अविभाज्य असा वेळ दिलेला आहे आणि त्यांच्या कशा गोळ्या घालून पुण्यामध्ये हत्या केली गेली आणि अशा प्रकारची जी लोकं आहेत ती फार मोठं आव्हान देशासमोर उभं करण्याचं काम करत असतात. आणि म्हणून डॉक्टर जे श्याम मानव आहेत ते देखील या चळवळीचा जो हा अभ्यास आहे, हा जो परिवर्तनाचा जो विचार आहे ते पुढे घेऊन जाताना आपणाला आज दिसत आहेत. आणि म्हणून आपण जर बघितलं तर संपूर्ण भारतामध्ये हे जे बावा बुवा जे आहेत, आपण जर बघितलं तर जवळजवळ कित्येक बावा आणि बुवांना आज जेलची हवा झालेली आहे किंवा ते खात आहेत. त्यामध्ये जर आपण नावं बघितली तर गुरमीत राम रहीम जे आहेत ते देखील आज जेलमध्ये आहेत. त्यानंतर आपण बघितलं आसाराम बापू, त्यानंतर आपण बघितलं त्यांचा जो मुलगा आहे तो नारायण साई, त्यानंतर बघितलं तर संत रामपाल, त्यानंतर बघितलं स्वामी असीमानंद, त्यानंतर जर बघितलं तर स्वामी ओम, त्यानंतर बघितलं तर भीमानंद आणि नुकतेच जे आता एक यंग म्हणून आहे ज्यांनी 26व्या वर्षामध्ये या बावा किंवा या बुवांच्या मार्गामध्ये ज्यांनी पदार्पण केलं आहे ते लोकप्रिय असे बाबा बागेश्वर धीरेंद्र शास्त्री जे आहेत ते देखील या ज्या यादीमध्ये आहेत ते नवीनच ॲड झालेले आहे. आणि म्हणून यांना नागपूरमध्ये देखील अंधश्रद्धा निर्मूलन समितीने फार मोठं आव्हान दिलेलं आहे की ते जे चमत्कार करतात त्यांना हे जे चमत्कार आहेत ते अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यासमोर त्यांनी करून दाखवावं अशा प्रकारचं आव्हान अनिसने त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून हे जे बावा आहेत, जे बुवा आहेत, कशा पद्धतीने लोकांचं शोषण करतात आणि आज प्रत्यक्ष ते जेलची हवा खात आहेत. आणि म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला सांगायचं आहे की आपली जी तर्कशील विचार पद्धती आहे तिचा कृपया वापर करा किंवा तुम्हाला जर खऱ्या पद्धतीनं जर एखाद्या सुखाची पर्वणी घ्यायची असेल तर महापुरुषांचे जे विचार आहेत, जे तर्कशील आहेत, जे अशा प्रकारे अंधश्रद्धा नाकारतात ते आपण स्वीकारले पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अशा प्रकारच्या व्यक्ती अशा व्यसनांमध्ये अडकतात कारण त्यांच्या मनामध्ये एक भीती असते किंवा ते जे आहेत ते शिलांचं पालन करत नाही किंवा त्यांना त्यांच्या मनाची जी कमजोरी आहे ती दूर होत नाही. आणि म्हणून यासाठी मेडिटेशनच्या माध्यमातून किंवा विपश्यनेच्या माध्यमातून आपण जर मनाचा चांगल्या पद्धतीनं जर अभ्यास केला, मनामध्ये कशा प्रकारे विचार निर्माण होतात आणि या मेडिटेशनच्या माध्यमातून आपण आपल्या मनावरती कसं कंट्रोल ठेवू शकतो किंवा अशा पद्धतीच्या विचारापासून कसं अलिप्त राहू शकतो याचा डीपमध्ये अभ्यास जो आहे तो यामध्ये शिकवला जातो. आणि म्हणून आपण जर बघितलं तर पूर्वीच्या काही म्हणजे आपण जरी प्राचीन काळामध्ये जरी गेलो तरी फार मोठे जे महापुरुष आहेत, मग इकडे संत गाडगेबाबा असतील, त्यानंतर महात्मा फुले असतील किंवा त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा आपण जर बघितलं तर स्वतः गौतम बुद्ध असतील, यांनी दिलेला जो विचार आहे तो तर्कशीलतेचा विचार आहे. आणि म्हणून आपण जर बघितलं तर आपणाला प्राचीन इतिहासामध्ये असं लिहिलेलं आहे की असं म्हटलं आहे की देव कोणाला म्हणायचं, तर त्या ठिकाणी असं म्हटलं आहे की जे का रंजले गांजले त्यांसी म्हणू जे आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा, असं म्हटलं आहे. त्या वाक्यामध्ये असं म्हटलं आहे की जे गरीब आहेत, जे पिचलेले आहेत, ज्यांना मदतीची गरज आहे किंवा ज्यांना आपण मदत करू शकतो किंवा जे पिढीजातच ज्यांना नाकारलं गेलेलं आहे, ज्यांना जातीच्या चष्म्यामधून टाकाऊ समजलं गेलेलं आहे, अशा लोकांची सेवा करणे किंवा हे जे रांजलेले, हे जे गांजलेले लोकं आहेत त्यांना आपलं म्हणणं, याच्यामध्येच देव सामावलेला आहे असं आपल्या महापुरुषांनी देखील सांगितलेलं आहे. त्यानंतर जर आपण महात्मा फुल्यांनी जर बघितलं तर त्यांनी सांगितलं अविद्या, आपल्या मनामध्ये असणाऱ्या या विशिष्ट प्रकारच्या ज्या अंधश्रद्धा आहे, या ज्या संकल्पना आहेत त्या आपल्या मनाचा ठाव घेतात आणि या अविद्येमुळे मानवी जीवनामध्ये दुःखाची फार मोठी निर्मिती होते. आणि या अविद्येमुळे आपण एखाद्या बावा बुवांच्या नादी लागून आपल्या आयुष्याचं जे वाटोळं करून घेतो, ते आज प्रत्यक्ष IT engineer असलेला व्यक्ती देखील कसा या सापळ्यामध्ये अडकला गेलेला आहे किंवा अशी असंख्य उदाहरणं आहेत जी कॅमेऱ्याच्या समोर येत नाही. आणि म्हणून यावरती आपणाला जर का कंट्रोल ठेवायचा असेल, यापासून आपल्याला अलिप्त राहायचं असेल तर देव जे आपण मानतो ते आपण या संविधानाला देव मानलं पाहिजे. या संविधानामध्ये तुमच्या ज्या योजना आहेत, तुमच्या ज्या जीवनामध्ये तुम्हाला मिळवण्याचे जे मार्ग आहेत त्याचा ओपनली किंवा त्याच्या रिझर्वेटिव्ह अशा जागा त्यामध्ये नमूद केलेल्या आहेत. आणि मानवी जीवनामध्ये कसं जगायचं आहे, मानवाला कसं महत्त्व द्यायचं आहे किंवा तुम्ही तुमच्या गुणवत्तेचा वापर करून तुमच्या जागा कशा मिळवू शकता आणि आपल्या जीवनाचा जो अयोग्य सुयोग्य असा वेळ जो आहे तो कसा जतन करू शकता, यासाठी आपलं जे महत्त्वाचं असं जे संविधान आहे या संविधानावरती आपण त्याला देव मानलं पाहिजे. किंवा ज्या बाबासाहेबांनी हे संविधान दिलं त्यांनी संपूर्ण मानवजातीचा विचार या संविधानामध्ये पेरलेला आहे. त्यामध्ये संविधानाच्या माध्यमातून व्यक्तीची जी प्रतिष्ठा आहे त्या प्रतिष्ठेला त्यांनी किती मोठं योगदान दिलेलं आहे. आणि त्याच पद्धतीनं जर आपण बघितलं तर तथागत भगवान गौतम बुद्धांनी मानवी मनाचाच अभ्यास आपल्याला सांगितलेला आहे. ज्या ज्या व्यक्ती मानवी मनाचा अभ्यास शिकतात त्या त्या व्यक्ती आपल्या मनातील ज्या अंधश्रद्धा आहेत किंवा आपली जी तर्कशील विचारपद्धती आहे ती चांगल्या पद्धतीने जतन करण्याचं काम करत असतात. आणि म्हणून महापुरुषांचे विचारच आपल्याला येणाऱ्या काळामध्ये तारू शकतात. आणि अशा प्रकारच्या अंधश्रद्धा ज्या आहेत, अशा प्रकारचे बावा आहेत, जे बुवा आहेत त्यांच्या नादी न लागता चांगल्या प्रकारे सद्विवेक बुद्धीचा वापर करून आपण जे आयुष्य आहे ते चांगल्या पद्धतीने जगण्याचा प्रयत्न करूया. आणि म्हणून पुण्यासारख्या जर का ठिकाणी एखाद्या IT इंजिनियरची अशा प्रकारे फसवणूक होत असतील, अशा प्रकारे एखादा बावा किंवा बुवा अशा प्रकारे एखाद्या चांगल्या शिकलेल्या माणसाला जर का या त्याच्या या ओढ्यामध्ये खेचत असेल तर येणारा भारत हा जर का अशा बावाबुवांचा बनणार असेल तर येणारा भारत हा अतिशय मागे जाणारा असेल. आज जर आपण बघितलं जगाच्या पाठीमागे जे देश पुढे गेलेले आहे.